स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. गणपती बाप्पा वापस गेलेत, गणपती विसर्जन झालं, मुंबईत पाणी कमी झालं, महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार थोडा कमी झाला आणि याच गणपती उत्सवाच्या दरम्यान एक मोठी वावटळ मराठवाड्यातनं मुंबईला दाखल झाली. मनोज जरांगे पाटील हजारोच्या गर्दीने आझाद मैदान अक्षरशः आणि पूर्ण भरलं आणि दक्षिण मुंबई अक्षरशः भेटीला लागली. न्यायाधीशही नाराज. एक एक दिवसाचा रोज परमिशन देत महाराष्ट्र सरकारने जरांगेला वाईट न वाटू द्यावं याचा तर विचार केलाच, पण दुसरीकडे हळूच न्यायपालिकेकडनं आदेशही घेतला की 3 वाजताच्या आत तुम्ही मैदान खाली करा. जरांगे ते जरांगेच, ते म्हणाले मी कुठल्या हालतीत आम्ही मरू पण जाणार नाही. मग एक लगेच आनंद फानंद म्हणजे जितक्या लवकर होईल तितक्या लवकर, बिलकुल हातघाईची लढाई झाली. तसे विखे पाटील जाऊन भेटले आणि एकाएकी जल्लोष झाला. मागण्या झाल्या पूर्ण, मागण्या झाल्या पूर्ण, मागण्या झाल्या पूर्ण. आणि जे काय सांगण्यात आलं सरकारकडनं की हैद्राबाद गॅजेट लागू करू, सातारा औंध गॅजेट लागायला आम्हाला थोडासा वेळ द्या. जरांगे म्हणाले 1 महिना घ्या. त्यानंतर सगळे खटले जे आहेत ते कोर्टात आहेत, त्यामुळं आंदोलनकारांच्या विरुद्ध खटले काढून घेऊ. जी लोक गेली त्यांच्याकडे MP Maharashtra state ट्रान्सपोर्टमध्ये त्यांना नोकऱ्या, ज्यांचे लोक शहीद झाले त्यांना कॉम्पेन्सेशन देऊ आणि सगळं खुश खुश खुश. तेव्हा मला एकनाथ शिंदेनी कसं हँडल केलं होतं मुख्यमंत्री असताना जरांगे पाटलांना आणि न्यू बॉम्बेमध्येच थांबवून त्यांना पुन्हा एक GRचा कागद हातात दिला होता आणि मग काय जल्लोष आणि गुलाल उधळला गेला. जिंकलो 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 जिंकलो, मराठे जिंकलो. जरांगे पाटील वापस गेले, थांबले तिथे. मग त्यांना कळलं की अरे हे काय झालं, ते सगळं गडबडच होतं, म्हणजे कुठे ना कुठे मूर्ख बनवलं गेलं. पण मूर्ख कोणी बनवलं? एकनाथ शिंदेनी बनवलं असं जरी त्यांना वाटत असेल, म्हणजे बनवलं जरी असेल तरी ते बनवलं असं मानणार नाहीत, कारण एकनाथ शिंदे मराठे, मराठे मराठ्यांना कधी मूर्ख बनवत नाही असा मराठ्यांचा ठाम विश्वास आहे. ही गोष्ट वेगळी का आतापर्यंत मराठ्यांनीच राज्य केलं महाराष्ट्रामध्ये आणि मराठ्यांनाच मूर्ख बनवलं. मग ह्या दुसऱ्या वेळा पुन्हा एक GR निघाला, झालं GR निघाला, GR निघाला. तिकडे OBC वाले शेवटी वेगवेगळ्या धमक्या देत होते. पण आताची वस्तुस्थिती काय आहे, इतकी कन्फ्युजन आहे, <coughs> कोणाचं खेटर कोणाच्या पायात नाही.
जरांगे पाटील म्हणतात आपण फार मोठा विजय घेतला, सगळे मराठी कुणबी होणार, पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा, कोणावरही दुसऱ्यावर लक्ष ठेवू नका. ते GRचे विश्लेषक खूप झाले पैदा, आता लोक आपल्याला खोटं बोलतात, त्यामुळं फक्त हिंमत ठेवून लगातार विश्वास ठेवा की आता आपली लढाई आपण जिंकलो आणि GR निघाला, गॅझेट लागू झालं, झालं सर्व, आता सगळे आपण कुणबी झालो. तिकडे गुलाबराव पाटील म्हणतात ओबीसीने घाबरण्याचं कारण नाही, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ज्यांच्या नोंदी आहेत तेच फक्त कुणबी होतील, सरसकट सगळे कुणबी होणार नाहीत. ओबीसी चे जे नेता आहेत काहींचं कन्फ्युजन आहे, काही घाबरतायत, तर काही आपल्या हातातनं ते मराठीचं म्हणजे मराठ्यांचं आंदोलन बंद झाल्यामुळे ओबीसीची दुकान बंद होते काही त्यांना भीती आहे, कारण त्या मराठ्यांच्या आंदोलनाची भीती लावून बरेचसे ओबीसीचे छोटे छोटे दुकानं खुलली होती. विजय वडेट्टीवार, छगन भुजबळ, आम्ही मुंबईला जाणार, ओबीसींवर कसा अन्याय होऊ देतो, सगळे मराठी जर ओबीसी झाले म्हणजे कुणबी झाले तर मग आमचं कसं होणार, त्यांना वेगळं रिझर्वेशन द्या. झालं बाबा. तायवाडे साहेब उपोषणाला बसले होते, त्यांनी उपोषण सोडलं. मी म्हटलं का हो साहेब? म्हणे नाही, ते कळलं मला, तो GRच नोंदीवाला आहे, नवीन काहीच नाही, जुनी दारू नव्या बॉटलमध्ये आहे. मग आता ज्या बातम्या यायला लागल्या ते की हैद्राबाद गॅझेट लागू व्हायचं तर इमिजिएटली व्हायला पाहिजे होतं, ते 17 सप्टेंबरला लागू होणार. विभागीय आयुक्त काही लोक बोललेत त्यांच्याशी, त्यांचं असं म्हणणं आहे की 1967 पासून आतापर्यंत फक्त 48,000 नोंदी हैदराबाद गॅझेटमध्ये सापडल्या. म्हणजे फक्त त्या नोंदी आहेत. आणि जर तुम्हाला वंशावळापासून जर कुणबी होता येत असेल तर मग 2001 पासून तो कायदा आहेच की, त्यात नवीन काय आहे असं?
वडिलांच्या साईडची जर तुमच्याकडे कोणी नातेवाईकाकडे म्हणजे कडे, आईच्या साईडचे नव्हे, वडिलांच्या साईडचे पितृमुखी जर कोणाच्या नातेवाईकांमध्ये एक जरी कुणबी झाला तर मग सगळे कुणबी होतात. आणि हा कायदा काही म्हणजे काही काही फडणवीसांनी दिलं नाही, ते 2001 पासून तो कायदा आहे. त्यामुळे नवीन काय आहे? जरांगे पाटलांना खरोखरच यावेळेला पुन्हा तोंडाला पानं पुसलीत का? ते म्हणतात पुन्हा आपण आंदोलन करील. पण आता काय होईल? पहिलं आंदोलन झालं, लोक आलीत, एकनाथ शिंदे आले, माझे मित्र आले, माझे मित्र आले, झालं, त्यांनी मूर्ख बनवलं, वापस आले. दुसऱ्यांदा विखे पाटील आले, सरकार म्हणतं आम्ही असं करतो तसं करतो, झालं, वापस आले. मग पाहता पडलं तो GR पण जे पाहिजे ते मिळालं नाही, भाषा GRची फार वेगळी आहे. मग पुन्हा आपण तिसऱ्यांदा जायचं, मग पुन्हा तिसऱ्यांदा कोणीतरी एक नवीन येऊन काहीतरी नवीन हातात पकडून देईल आणि पुन्हा विजयी झालो विजयी झालो ते घ्यायचं. सरकारचं कुठलंही प्रपोजल ब्लॅक अँड व्हाईटमध्ये त्याच्यासोबत भरपूर अभ्यास केल्याशिवाय आंदोलन कसं समाप्त होतं हे फार आश्चर्याची गोष्ट आहे. अगदी जरांगे पाटलांचा अण्णा हजारे केला की काय असं विचार यायला लागतं. अण्णा हजारेची आंदोलनं अशीच तोडायची काँग्रेस पार्टी, आणि दिल्लीमध्ये सुद्धा त्यांनी असंच अण्णांना पॅक केलं. एकूण सगट सगळ्या मराठ्यांना जसे जरांगे म्हणतात तसा अध्यादेश निघाला आहे का? आणि मग हैदराबाद सरकारमध्ये जर सगळे शेतकरी कुणबी होते, मराठे नव्हतेच तिथे, तर मग सगळे मराठीच कुणबीच आहेत का? आणि GR जर एवढा क्लिअर नाही, तायवाडे जर म्हणतात की त्या नवीन GRने कुठल्याही कुणब्यांना काही नुकसान होत नाही किंवा ओबीसीचं काही नुकसान होत नाही, जे कुणबी आहेत ते आहेतच की, त्यांना मिळणारच की, मग ओबीसी मध्ये आहेच ते, आपण कसं म्हणणार की तुम्ही कुणबी नाही? 2001च्या कायद्यानुसार ज्यांचे कोणी नातेवाईक कुणबी असतील ते कुणबी सर्टिफिकेट मिळतात, वेल अँड गुड. मग छगन भुजबळ आणि वडेट्टीवार हे कशाची धमकी देत आहेत? हे आपली दुकानं बंद होते म्हणून त्या पुन्हा त्या दुकानाच्या शटरला ग्रीस लावतायत की त्या गॅजेटची भीती. त्यामुळे वस्तुस्थिती काय ही समाजाला माहित नाही, वस्तुस्थिती काय ही जरांगेला समजू देत नाही. या फक्त वस्तुस्थिती काय आहे आणि एक्झॅक्टली सरकारच्या मनात काय आहे हे फक्त देवेंद्र फडणवीसांना माहित आहे.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस मराठ्यांना म्हणतो तुमच्या सगळ्या मागण्या मी मान्य करतो, ओबीसीला म्हणतो सगळे मराठी कुणबी होणार नाहीत, यांच्या मागण्या सगळे मराठी कुणबींच्या आहेत, ते म्हणते सगळे मराठी कुणबी होणार नाही, त्यांना वेगळं समजावतो, यांना वेगळं समजावतो, तिघही एकत्र कधी बसत नाही. आणि जोपर्यंत तिघं एकत्र बसत नाही तोपर्यंत हा मेरी गो राऊंड म्हणजे तो म्युझिकल चेअरचा जो गेम आहे तो चालतच राहील. ते होतं ना आपल्याकडे, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, एकमेकास मूर्ख बनवू, पेशवा पकडी सुपंथ. ही सध्या महाराष्ट्राची स्थिती आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.